shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या आर्थिक घोटाळ्याबाबत विशेष तपास पथक नेमून सदर गुन्ह्याचा तपास करावा, अन्यथा उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल असे बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी म्हटलं आहे. चोपडा यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना सविस्तर पत्र लिहून वरील मागणी केली आहे. Nagar urban cooperative multistate schedule बँकेतील गैरकारभार आणि संचालक अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई होण्यासाठी एस आय टी नेमणं गरजेचं आहे. भाजपचे माजी खासदार दिवंगत दिलीप गांधी यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात बँकेत मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे झाले आहेत. परिणामी बँकेचा बँकिंग परवाना रिझर्व्ह बँकेने रद्द केला. ठेवीदार आपले ठेवी परत मिळवण्यासाठी विविध यंत्रणांचे उंबरठे झिजवत आहे. कारवाई होत नाही, त्यामुळे आता एस आय टीची गरज असल्याचं चोपडा यांनी म्हटलं आहे. नगर मनमाड रोडवरील कॉटेज कॉर्नर येथून सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची ग्रे रंगाची मोपेड तर पस्तीस हजार रुपये किमतीची मोपेड निळ्या रंगाची मोपेड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना शुक्रवारी घडली असून याबाबत आशा नंदकिशोर आखरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सैनिक नगरमधून पाच लाख रुपये किमतीची कार चोरीला गेली आहे. या प्रकरणी पनीर मुनी व्यंकटप्पा मंगाया यांच्या तक्रारीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांची कार घरासमोर पार्क केली होती. चोरट्यांनी घरासमोरून कारची चोरी केली आहे. गुन्ह्याचा तपास के बी सोनार करत आहेत. पतीच्या दुचाकीवरून घरी जात असताना पाठीमागून आलेल्या दोन चोरट्यांनी धूम स्टाईलने महिलेचे दोन तोळे सोन्याचे गंठण ओरबडल्याची घटना शुक्रवारी केडगाव परिसरात घडली. या प्रकरणी लता संजय मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य शासनाने दिलेल्या आदेशानुसार मराठा समाजाने मागासलेपण सिद्ध करण्यासाठी यंत्रणा युद्ध पातळीवर कामाला लागली आहे. घरोघरी जाऊन मराठा समाजाची माहिती संकलित करून येत्या आठवड्यात मागासवर्ग आयोगाला अहवाल सादर करावा लागणार आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी मराठा सर्वेक्षणाच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या येत्या सात दिवसांसाठी रद्द केल्या आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.